श्री व्यंकटनाथ महाराज शिक्षण संस्थाद्वारा संचालित व्यंकटेश बालाजी इंग्लिश स्कूलच्या वर्ग पाचवीच्या विद्यार्थिनींनी सीमेवरील सैनिकांना आदरभाव व्यक्त करण्यासाठी स्वतः हाताने राख्या बनवल्या व संदेशपत्रही लिहिलेले पाठविण्यात आले आहेत. भारतीय सैनिक सीमेवर त्यांचं घर, कुटुंब आणि सणवार मागे ठेवून आपल्या संरक्षणाकरता सदैव तत्पर असतात. व्यंकटेश बालाजी स्कूलच्या वर्ग पाचवीच्या विद्यार्थिनींनी सैनिकांच्या संरक्षणाकरता सुरक्षा रक्षक धागा म्हणजे स्वहस्त निर्मित राख्या व शूरवीर सैनिकांच्या त्यागाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याकरता सैनिकांना प्रेरणा देणारं आपुलकीचं, जिव्हाळ्याचं व त्यांच्या त्यागाबद्दलच्या आभाराचं असं संदेशपत्र देखील पाठविले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीप प्रज्वलन, भारत माता व विद्येची दैवत देवी सरस्वती यांच्या प्रतिमेचं पूजन व हार अर्पण करून करण्यात आले. कार्यक्रमात अध्यक्षस्थानी शाळेच्या मुख्याध्यापिका सारिका कडू व पर्यवेक्षिका मीनाक्षी महाजन यांचे स्वागत वनिता घाटेकर व दीपाली दुरतकर यांनी केले. सैनिकांच्या वेशभूषेत सोहम गडेकर व शेतकऱ्यांच्या वेशभूषेत स्वरूप महल्ले यांना विद्यार्थिनींनी जय जवान जय किसान हा नारा देत पारंपरिक वेशभूषेत नटून थटून औक्षण करत राख्या बांधल्या. वर्ग पाचवीची चिमुकली ईश्वरी गावंडे हिनं रक्षाबंधनाचं महत्त्व व बहीण भावाच्या गोड नात्याबद्दल माहिती आपल्या भाषणातून दिली. कार्यक्रमाच्या पुढील टप्प्यात सर्व विद्यार्थिनींनी विद्यार्थ्यांना औक्षण करून राखी बांधून आपल्या रक्षणाचं वचन घेतले. कार्यक्रमाची संकल्पना व संचालन तसेच आभार प्रदर्शनाची धुरा अर्चना उंबारकर यांनी सांभाळली. कार्यक्रमाला निकिता जामनिक, पूजा दाते, भावना कुचे इत्यादी शिक्षकींचे मोलाचे सहकार्य लाभले. विद्यार्थ्यांनी संपूर्ण कार्यक्रमाला प्रतिसाद दिला. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच शालेय व्यवस्थापन यांनी सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक केले. India news R7 मुख्य संपादक अनवर खान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.